छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया मराठी कथालेखन करावे तसे भरावे. गोष्ट आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. कथेला सुरुवात करूया. विजयनगरीचा सुमेध नावाचा राजा एकदा दुसऱ्या राज्यावर हल्ला करतो आणि त्याची सर्व संपत्ती लुटून घेतो. त्याच्या राज्यावरही ताबा मिळवतो. नंतर तो युद्धातून आणलेली सर्व संपत्ती पत्र्याच्या मोठ्या पेट्यांमध्ये ठेवतो आणि त्या पेट्या राजमहालातील बागेत पुरून टाकतो. या युद्धात पराभूत राजाचा राजकुमार मयुरेश स्वतःची सुटका करून तेथून पळ काढतो. विजेत्या राजाने त्याला कधीच पाहिलेले नसते. या गोष्टीचा फायदा घेत राजकुमार संन्याशाचे रूप धारण करतो आणि विजेत्या राजाला भेटायला जाण्याचा निर्णय घेतो. मयुरेश व त्याचे अनुयायी राजाकडे येतात. विजेता राजा पराभूत राजकुमाराचे तेजस्वी आणि खानदानी रूप पाहून त्याला चांगला पाहुणचार करतो. पाहुणा म्हणून त्याला राजेशाही वागणूक देतो. मयुरेश संन्याशी बनून आपल्या बुद्धिचातुर्याने राजाच्या मनातून खजिना कुठे लपवला आहे हे काढून घेतो. संधी मिळताच तो राजवाड्याच्या आवारातील बागेत पुरलेले ते सारे धन घेऊन तेथून पळून जातो. विजयनगरीच्या राजाला जेव्हा त्याच्या खजिन्याच्या चोरीबद्दल समजते, त्याला खूप दुःख होते. तेव्हा त्याचा प्रधान म्हणतो, महाराज, आपण का दुःखी होता? जी संपत्ती आपली कधी नव्हतीच तिच्याबद्दल आपण का दुःख बाळगत आहात? तेव्हा राजाला सत्य उमगते आणि तो दुःखातून बाहेर पडतो. बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. जसे आपण कर्म करतो तसेच भरावे लागते. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.